आता पाहून घे काय येतं. गेल्या बारचे ना असंच म्हणे काय आहे काय आहे.
लय लांब आहे ते.
काय आहे पण पाहून घे ना. नमस्कार मंडळी, परत एकदा आपण आलेलो आहे आता काड्या आणायला. खूप दिवसानंतर आता काड्या आणायला आलो आहे आम्ही इथं. पाहू आता काड्या भेटतात का नाही. त्याच ठिकाणावर आपण आलेलो आहे ज्या ठिकाणी आपण पहिल्यांदा आलो होतो. पाण्याची बाटल बिटल आणली, तहान बिन लागन ना, ऊन पण जास्त पडत आहे. पाहू आता इथं दमान जाया. पाहू आता काड्या किती भेटतात काय.
दमन काढा. चला नाही तर पलीकडच्या साईडला जाऊ. एवढ्या वर कुठं जाता? हम्म.
हे पाहता मित्रांनो, आपण आता खाड्या तोडलेल्या त्या. पूजा इकडं पाणी पिते. काय?
काय वाजायला तिकडं? तिथं काय आहे ते?
कुठं?
ते.
पण आता पाहून घे काय येतं. गेल्या बारचे ना असंच म्हणे काय आहे काय आहे.
लय लांब आहे ते.
काय आहे पण पाहून घे ना मग.
पुढं जाऊन पाहू.
नाही तर घरी गेल्यावर म्हण तिथं काहीतरी होतं.
काहीतरी आहे की दरवर्षीला पाहतो.
काय दिसलं काय न पूजाला काही म्हणत राहते.